मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांबद्दल एकेरी भाषा वापरून त्यांच्यावर सलाईनमधून विष देण्याचा आरोप केला होता. त्याचे पडसाद संपूर्ण maharashtraतून उमटत आहेत. आमदार डॉक्टर संजय कुटे म्हणाले की बालहट्ट करून सरकारला वेठीस धरण्याचं काम सुरू आहे. तर खासदार प्रतापराव जाधव म्हणाले, खरं तर आरक्षण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दिलं होतं, पण नंतर udhhav thakare सरकारला ते टिकवता आलं नाही. तरीही एकट्या देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करणं चुकीचं आहे. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, Shivshahi News, Sindkhed Raja.
Jarange Patil हे मी विधानसभेतही बोललो होतो, एकेरीत बोलण्याची भाषा जी maharashtraला शोभत नाही आणि आज त्यांनी कळस केलेला आहे बोलण्यामध्ये. आणि हेकेखोरपणा आणि ज्या पद्धतीनं शब्द वापरल्या जातात ते या मराठा समाजाला सुद्धा ते पसंत नाही आहेत. आम्ही उलट जरांगे पाटलाचा निषेध करतो की ज्या पद्धतीने ते भाषा वापरली आणि हे सलाईमधून काय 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 आरोप केले, पॉयझन दिल्या जाईल, हे दिल्या जाईल, ते दिल्या जाईल, इतकं मूर्खपणाचं लक्षण कोणत्या माणसामध्ये असावं हे आम्ही आतापर्यंत पाहिलं नाही. आणि या पद्धतीनं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करते, समाज पेटवण्याचा प्रयत्न, परंतु मराठा समाज कधीही या अशा पेटवा पेटवीला बळी पडणार नाही. आणि maharashtraतले एकनाथरावजी शिंदे आमचे मुख्यमंत्री असो, देवेंद्रजी असो, या प्रकारचं कट कारस्थान करण्याची कोणालाही जरूरत नाही. आणि त्यातल्या त्यात जरांगे पाटलासाठी काहीही विषय करण्याची जरूरत नाही आहे. मराठा समाज आता धीरे धीरे जरांगे पाटलांना ओळखायला लागलेला आहे. इतके हे जी गोष्ट अशक्य असते ती मागणी, त्याचा हट्ट करणे हा बालहट्ट असतो आणि या बालहट्टापायी सगळा समाज आणि सगळा maharashtra आणि शासन वेठीस धरणे हे मला वाटतं अतिशय निंदनीय आहे. त्यांनी अजूनही विचार करावा. या पद्धतीचं एकेरी भाषा ही तर बिलकुल शोभत नाही maharashtraमध्ये, बाकीचे बोलू शकतात, परंतु आज समाजाला भडकवण्याचा एकेरीमध्ये कोणाला शिव्या दे, कोणाला हे कर, कोणाला ते कर, कोणाची पोस्ट पाहायची नाही. तर मला वाटतं की आतापर्यंत जी सहानुभूती समाजाची आमची होती, मराठा समाजाची, ती आता हळूहळू कमी होते आहे, हे त्यांनी लक्षात आले, त्यामुळे त्यांची चिडचिड होते.
हे बघा, मराठा समाजाला खरं आरक्षण हे devendraa faadanvis साहेब मुख्यमंत्री असतानाच त्या ठिकाणी दिलं होतं. फक्त आरक्षणच दिलं नव्हतं तर हायकोर्टामध्ये त्यांनी ते टिकवलं सुद्धा होतं. पण नंतरच्या काळामध्ये शरद पवार असतील, udhhav thakare मुख्यमंत्री झाल्यानंतर यांनी सुप्रीम कोर्टामध्ये वकील पाठवले नाही, ती बाजू बरोबर मांडली नाही, म्हणून ते सुप्रीम कोर्टांनी रद्द केलं होतं. तरीसुद्धा या समाजातल्या गोरगरीब लोकांना आरक्षण मिळावं म्हणून कायदेशीर आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकावं म्हणून एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा यांनी त्याचा पूर्ण कायदेशीर समिती गठन करून मागासवर्गीय आयोग त्या ठिकाणी नेमून त्यांचा अहवाल घेऊन कोर्टामध्ये टिकणारं अधिवेशन दिलेलं आहे. आणि हे दिल्यामुळं जरांगे साहेबांना हे माहीत झालेलं आहे की आता आपला मराठ्याचा पाठिंबा त्या ठिकाणी कमी होणार आहे. खरं म्हणजे आता त्यांचे हे जे फडणवीस साहेबांवर जे बेताल आरोप त्यांनी या ठिकाणी केले, मुख्यमंत्र्यावर केलेत, आता असं लक्षात लोकांचे यायला लागलेलं आहे की हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेच्या हातातलं खेळणं बनलेले आहेत आणि राजकीय दृष्टी आता ते त्या ठिकाणी बोलायला लागलेले आहेत. या देशामध्ये आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, त्यांनी आंदोलन करावं, न्याय मागावं, पण हे कायद्याचं राज्य आहे हे विसरू नये. कुठल्या तरी समाजाचा आधार घेऊन वारंवार सरकारला वेठीस धरणं हे कोणालाही न पटणार आहे. आणि फडणवीस साहेबांवर त्यांनी जे काही आज आरोप केले त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जरांगे साहेबांनी त्या ठिकाणी आता आम्ही साहेब म्हणा लागलो, बाकीचे लोक कोणत्या शब्दात बोलतात आता हे दिसायला लागलं. आणि त्यांच्या आंदोलनात फूट पडली, त्यांच्यासोबत राहणारे त्यांचे सहकारीच आता त्यांचं सगळं पितळ उघडं पाडायला लागलेलं आहे. आणि म्हणून आता ती त्यांची चिडचिड झाली, त्यांचं वागणं तुम्ही आज दुपारा मी थोडा वेळ पाहिलं बातमीमध्ये की ते सलाईन सकट मी पैदल मुंबईला जातो, उपोषण करत मुंबईला जातो आणि मराठाचे समाजाचे लोक त्यांना थांबवत होते. ह्या जे त्यांनी लावलेलं आहे तर हा नाटकीपणा आणि हे शरद पवार आणि अजित udhhav thakare यांच्या हातातलं हे ब-, बाहुलं बनून या सरकारला बदनाम करण्याचं काम सरकारच्या नेत्यांना, अब्जा सरकारमध्ये असणाऱ्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी या नेत्यांना बदनाम करण्याचा एक विडा त्यांनी उचललेला आहे. पण मराठा समाज हा अतिशय सुज्ञ आहे, समजूतदार आहे आणि निश्चित त्यांचा विश्वास फडणवीस साहेबांवरही आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांवर आहे की ते लोक कोणत्या चालीरीतीचे आहेत किंवा त्यांची वागणूक कशी आहे, ते काही काल परवा राजकारणात आलेले नाही. जरांगे साहेब हे या कालच्या उपोषणामधून लोकांना माहीत झालेले आहे, नाहीतर जरांगे कोण होतं हे मला वाटते अंचरवाडी का कोणतं गाव आहे त्याच्या बाजूच्या गावातही लोकांना माहीत नसेल आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.